नमस्कार. लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक सहा या शाळेचा हा इयत्ता पाचवीचा वर्ग. नुकतीच मराठीच्या पाठ्यपुस्तकातील कविता शिकवून झाली आहे. कवितेचे शब्द याप्रमाणे आहेत. पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती. पांढऱ्यातून निघती
साती पुन्हा पांढरे होती.
रंग जादूचे पेटी मधले
इंद्रधनुचे असती.
रंग जादूचे
पेटीमधले इंद्रधनुचे असती.
आणि आभाळात न नेमकं असं इंद्रधनुष्य पडलेलं आपल्याला दिसतंय. तर इंद्रधनुष्यात जे सात रंग असतात ते सात रंग म्हणजे तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, पांढरा, ता ना पी ही नी पा जा या ओळीने हे रंग दिसत आहेत. आणि मुलांनी या निसर्गाच्या सानिध्यातून कविता शिकण्याचा सुंदर आनंद घेतलाय. योगायोग आहे हा की कविता शिकवणं आणि आकाशात इंद्रधनुष्य दिसणं. हे बघा, इकडच्या बाजूने बघा, ते किती सुंदर दिसतंय. परत एकदा, छान आहे ना? दिसतायत का सात रंग? हे खरं तर सूर्यप्रकाश आता पश्चिमेकडे आहे आणि पाण्याच्या थेंबातून सूर्यप्रकाशाचं परावर्तन होतं आणि परावर्तन झाल्यानंतर असे इतके सात रंग दिसतात. दिसतंय? पुन्हा एकदा म्हणा त्या कवितेच्या ओळी. एक, दोन, तीन, सुरू.
रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुष्य असती.
पांढऱ्यातून निघती साती.
पुन्हा पांढरे होती.
टाळ्या वाजवा.